नमस्कार, मी अमोल, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सगळे स्वागत आहे. खरं तर गेल्या चार पाच दिवसापासून कोल्हापूरमध्ये मोठ्या प्रमाणावर पाऊस पडलाय, त्यामुळेच कोल्हापूरमध्ये असणारा हा ऐतिहासिक राजाराम बंधारा तुम्हाला मी या ठिकाणी दाखवतो, हे संपूर्ण पाण्याखाली गेलेला आहे आणि या ठिकाणची वाहतूक जी आहे ती प्रशासनाच्या माध्यमातून बंद करण्यात आहे. संपूर्ण पुलावर बघितलं तुम्ही तर या ठिकाणी पाणी साठलेलं आहे आणि या ठिकाणची वाहतूक बंद केली आहे. गेल्या दोन तीन दिवसापासून कोल्हापुरात मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतोय, त्यामुळे हे दृश्य आपल्याला बघायला मिळतंय. खरं तर पंचगंगेच्या पातळीमध्ये वाढ झाल्यामुळं खरं तर हे दृश्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे. कोल्हापुरात जर सतत पाऊस पडत राहिला तर ही पातळी आणखी वाढत जाण्याची शक्यता आहे. सध्या राजाराम बंधाऱ्यावरती सतरा पॉईंट सहा एवढी पाणी पातळी झाली असून या ठिकाणी तुम्ही बघू शकता की दोन्ही बाजूने राजाराम बंधाऱ्याच्या वाहतूक बंद करण्यात आलेली आहे. या ठिकाणी कुठलीही वाहतूक प्रशासनाच्या माध्यमातून या ठिकाणी होऊ देत नाहीये. खरं तर कोल्हापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बघू शकतो की हे बॅरिगेड लावण्यात आलेले आहेत, त्यामुळं सध्या तरी या पुलावरची वाहतूक ठप्प केली आहे. येणाऱ्या काही तासांमध्ये कोल्हापूरमध्ये किती प्रमाणात पाऊस पडतो यावरती प्रशासनाची पुढची पावलं ठरणार आहेत. त्याचबरोबर राधानगरी धरण क्षेत्रामध्येही मोठ्या प्रमाणात पावसाला सुरुवात झाली असून सकाळी हाती आलेल्या माहितीनुसार राधानगरी धरण हे सेहेचाळीस टक्के भरलेलं आहे असं सांगण्यात येत आहे. त्यामुळे सध्या जरी कोल्हापुरात पावसाने उघडीक दिली असली तरी येत्या काही तासामध्ये कोल्हापूरमध्ये मुसळधार पावसाची शक्यता या ठिकाणी हवामान खात्याच्या माध्यमातून वर्तवली जाते. त्यामुळे हवामान खात्याच्या माध्यमातून या ठिकाणी कोल्हापूर जिल्ह्याला दोन दिवसांचा येलो अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्याचबरोबर पंचगंगेच्या तीराला जी लोक राहतात त्यांनाही सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कॅमेरामॅन संकेतसह मी अमोल, महाराष्ट्र माझा, कोल्हापूर.